ओके, समझ आ गया.
ते सगळं जोडावं लागन हो.
आगे
जोडावं लागन.
देख के समझ आ रहा है. ये समझ आ गया मुझे, ये वाला हिस्सा. इस साइड से.
सेजू.
नया शूज साइड पहने.
देना इधर. इधर हाँ.
पूरा लगन जो क्या इसके ऊपर.
अरे तो ठीक आहे, मी म्हणलो कसं काय वाटला ना मला. सर.
मम्मा, मम्मा, रुक, मैं खोल लूं. कैसे कैसे? अब बंद कर लो पापा.
सेजू, हे काय लपून बसाय नाहीये.
खोल खोल कर दिखा. बस ट्राई कर खोलने का.
हो जाएगा.
खोल उनका बंद नहीं किया, खोलो. ये वाला तो मैंने अच्छे से किया ही नहीं.
खोलून.
सही है. अरे नहीं, ये वाला इधर इधर हमारे जूते इधर रहेंगे.
ठीक.
ये क्या है मम्मा? चारों के चारों तो आपकी है.
नाही इधर.
ये क्या है? और रुको रुको, ये नहीं, ये नहीं, रुको. मम्मी, चप्पल कहाँ गई? चप्पल.
हो गया फाइनली.
हट जा.
अब बंद कर के दिखाओ.
ये छुपने की जगह थी वो. हाँ, सबसे नीचे वाले में छुप सकते हैं.
उसकी अपनी असली जगह पे दिखाओ उसको.
इसकी औकात दिखाना है उसको, उसको दूसरे के ढिंड में रख देंगे हम और इसकी भी
हट जा.
सही.
इसकी भी असली औकात दिखाएंगे हम. ये टाइट है.
ओ, ते कडेलाच राहू द्या, कडेला राहू द्या. हां.
ठीक आहे, ओके. या या फिरायचं का?
हां, करा कर.
नाचो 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 नाचो.
ठीक आहे.
ओके ओके.
ए.
स्लो मोशन में हम करते हैं.
काय जुते तर काय आहे?
हाँ, हमने बोला था वीडियो बनाने के लिए, क्या कर रहे हो?
हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्ही मला कुठे चालले पिल्लूला घेऊन, तर पिल्लूला घेऊन चाललेलो आहेत आम्ही मस्त शॉपिंग करायला बाहेर. आणि ह्यांना पण आज सुट्टी आहे, तर रेस्ट आहे, तर हे पण आलेले आहेत आमच्याबरोबर. तर म्हटले चला तुम्हाला पण फिरवतो थोडेसे मुंबईमध्ये. तर आम्ही इथं डीमार्टमध्ये गेलेलो.
आज डीमार्टमध्ये स्कूल वगैरे ओपन होणार आहेत, त्यामुळे इतकी गर्दी होती खूप जास्त. मु मुलांची वगैरे बॅग्स वगैरे शूज हे ते घेऊन जाण्यासाठी पूर्ण मॉल फुल भरलं होतं. मी पहिल्यांदाच इथं, दिल्लीमध्ये एवढी कुठे गर्दी नसते, पण इथं मी पहिल्यांदाच पाहिलं खूप जास्त गर्दी होती. आणि आम्हाला जे पाहिजे ते मी आम्ही घेतलं इथून. आणि नंतर आणखी दुसऱ्या मॉलमध्ये जाऊन तिथं काही घरातलं सामान वगैरे खरेदी केले. तर पहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ पिल्लूला घेऊन गेले.
हो.
हां
कसुरी मेथी दाद्या.
घे ना कसुरी मेथी. चलो चलो पापा के पास. ओई कहाँ गया मेरा बच्चा? पडशील बच्चा मम्मा का. शॉपिंग करून आल्यानंतर हे पा पायपुसणी आणली वेलकमवाली. तर बाकीच्या होत्या पण मेन दरवाजामध्ये आणले. आणि ह्या आणलेल्या आहेत कुंड्या मस्तपैकी पिंक कलरच्या दोन. ते आपल्या घरामध्ये दोन मस्तपैकी लावणार आहे झाडं त्याच्यासाठी. आणि असं बरंच काही सामान वगैरे घेतलेलं आहे. आणि हे पुरणाची चाळणी वगैरे घेतलेली आहे.